अहिल्यानगर शहरातून बंदी असलेला एक लाख वीस हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केलाय. अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या लोखंडी पुलाजवळ असलेल्या पत्र्याच्या गाळ्यामध्ये छापा टाकून दर्शन दिनेश परदेशी याला ताब्यात घेत पंचांसमक्ष गाळ्याची झडती घेतली असता दुकानामध्ये एक लाख वीस हजार रुपये किमतीचे नायलॉन मांजाचे दोनशे चाळीस रीळ आढळून आल्याने ते जप्त करण्यात आलेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील अंमलदार संदीप पवार, विश्वास बेरड, पंकज व्यवहारे, संदीप दरंदले, रवींद्र गुंगासे, उमाकांत गावडे यांनी केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी विक्रेत्यांना शासनाने बंदी घातलेल्या बेकायदेशीर नायलॉन मांजा विक्री व साठवणूक करू नये, बंदी असलेला मांजा विक्री करताना आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला असून त्याप्रमाणे नागरिकांनी देखील नायलॉन मांजा खरेदी करू नये असे आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केले आहे.